ची राजकीय बातमी पाहणार आहोत. पक्षाच्या दुरवस्थेला सुप्रिया जबाबदार Sonia Duhan यांच्या दाव्यानं नवी खळबळ निर्माण झालेली आहे. शरद पवार यांच्यासोबत मात्र सुप्रिया यांच्यामुळे नाराज असल्याची चर्चा तरंगली आहे. थेटच Sonia Duhan यांनी ह्या वक्तव्य केल्यामुळे आता चर्चा रंगलेली आहे. त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर ठपका ठेवत त्यांच्यावर टीका केलेली आहे. राशप गटामध्ये आता पुन्हा एकदा Sonia Duhan यांच्या वक्तव्यामुळे नवी खळबळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे यावरती आता शरद पवार हे कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देणार आहेत, सुप्रिया स्वतः या सगळ्या संदर्भात कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर शरद पवार यांच्यासोबत दुरावस्थेला सुप्रिया जबाबदार असल्याचं वक्तव्य Sonia Duhan यांनी केलेलं आहे आणि याच वक्तव्यामुळे आता राशपमध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. पक्षाच्या दुरवस्थेला सुप्रिया जबाबदार असल्याचं Sonia Duhan यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आपल्याला माहित आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडलेले आहेत आणि या सगळ्या अनेक मोठे नेते हे अजित पवार यांच्याकडे गेलेले आहेत आणि या सगळ्या दुरवस्थेला सुप्रिया सुळे जबाबदार असल्याचं एक मोठं वक्तव्य Sonia Duhan यांनी केलंय.
काँग्रेस पक्षामधील Sonia Duhan ज्या विद्यार्थी अध्यक्ष आहेत त्या काल अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आल्या होत्या, पण त्यांनी आज सकाळी जे आहे पत्रकारांशी संवाद साधला आणि असं सांगितलं की त्या कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश नाही करणार आहेत. पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की त्यांनी असा निर्णय सांगितलेला आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जो आहे तो सोडत आहे आणि त्याला एकमेव कारण आहे सुप्रिया सुळे. नेमकी काय कारणं होती सुप्रिया सुळेंवर त्यांनी एवढे असे गंभीर आरोप केलेले आहेत तेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सोनियाजी, काय सांगाल, काय अशी प्रमुख कारणं होती ज्यामुळे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जो आहे तो सोडलेला आहे आणि सुप्रिया सुळेंनी असं काय केलं की ज्यामुळे तुम्हाला हे पाऊल उचलावं लागलंय?
काय केला काय नहीं केला वो तो ताई ही बताएंगी. आप लोग उनसे पूछिएगा कि ऐसा क्या हुआ है कि साहब में एक निष्ठा रखने वाले लोग, साहब के लिए जीने मरने वाले लोग एक एक करके छोड़ छोड़ के जा रहे हैं और वो क्या रीजन है, क्या उनका रीजन है, क्या उनके आसपास वाले लोगों का रीजन है, वो तो वो खुद बताएंगी. ये क्वेश्चन आप उन लोगों उनसे कीजिएगा.
पण नेमकं असं काय घडलं होतं ज्या कारणांमुळे तुम्ही हे पाऊल उचललं?
बहुत कुछ घट तो बहुत कुछ रहा है, लेकिन मतलब हम सामने नहीं बता सकते और ना मैं कहना चाहती हूँ, लेकिन इतना अब जरूर हो गया है कि ऐसा लगता है कि मतलब हमें अगर राजनीति करनी है तो हमें या तो किसी बड़े नेता के घर पैदा होना चाहिए या फिर आपको अपना सेल्फ रिस्पेक्ट, आपका आत्मविश्वास, आपका मान सम्मान छोड़ के राजनीति करनी चाहिए.
त्यासोबत Sonia Duhan होत्यात आणि बघायला गेलं तर एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्या होत्या. त्यानंतर जे आहेत धीरज शर्मा यांनी सुद्धा पक्ष सोडला आणि Sonia Duhan यांनी सुद्धा आज पक्ष सोडलेला आहे. काय अशी कारणं होती आणि का पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लाट पसरलेली आहे, अंतर्गत वाद जे आहेत आणि त्यानंतर पक्ष फुटतो आहे, काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश करतायत तर काही लोक राजकारणातून संन्यास घेण्यासाठी तयार झालेले आहेत. अनेक प्रश्न आहेत, याच्या पाठी आपण जाणारच आहोत. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
आता या आरोपाला सुप्रिया सुळे काय उत्तर देणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.